प्रणीती ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
काटेकी टक्कर वाटणाऱ्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणितीताई शिंदे यांनी बाजी मारली. त्यामध्ये आमदार राम सातपुते यांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्ती आणि विश्वासू शिल शिलेदार समजले जाणारे काँग्रेसचे नेते नागेश भाऊ गंगेकर यांनी देखील दहा वर्षापासून गुलाल खेळायला आसोसलो होतो असे सांगत आता सत्तर वर्ष बीडचं पार्सल परत येणार नसून काँग्रेस सरकार सत्तेवर येणार असल्याच्या भावना व्यक्त करत नागेश गंगेकर यांनी विश्वास व्यक्त केला. तसेच युवक नेते विवेक गंगेकर यांनी देखील हा गोरगरिबांचा विजय असून हा अर्धा विजय आहे, आमदारकीला तुम्हाला चित्र दिसून जाईल असे प्रतिपादन केले. यावेळी काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूरला आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. प्रणितीताई शिंदे यांचा जवळपास विजय हा निश्चित झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आता विजयी गुलाल खेळला जातोय. आज आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने प्रणितीताई शिंदे यांचा विजय हा निश्चित झालेला आहे, गुलाल खेळला जातोय, काय वाटतं एक पदाधिकारी म्हणून?
आम्हाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि पंढरपूरचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एक खात्री होती की प्रणितीताई शिंदे हे एक लाख मतांनी विजयी होणार, एक लाख मतापेक्षा अधिक मतांनी विजयी होणार अशी आम आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पहिल्या दिवसापासूनच खात्री होती.
प्रणितीताईंनी वडिलांच्या पराभवाचा वचपा घेतला आहे असं देखील बोललं जाते आणि उत्साह आहे एक मोठा, तुम्हाला काय वाटतंय?
प्रणितीताई आज शिंदेसाहेब दोन वेळा पराभूत झाले तरी त्यांच्या मुलीने त्या त्याचा भाजपवाल्यावर वचपा काढून ही के केलं की विजय मिळवला.
बीडचं पार्सल
पार्सल बीडला पाठवायचं होतं. धैर्यशील मोहिते पाटलांनी त्याच दिवशी सांगितलं होतं की बीडचं पार्सल आम्ही बीडला पाठवूनच देणार. बीडचं पार्सल परत सत्तर वर्ष आहे ही बीडचं पार्सल इकडं दिसणार नाही.
याचा परिणाम कुठंतरी आगामी होणाऱ्या विधानसभेत वगैरे होईल का? पुढे भविष्यात विधानसभा लागणार आहेत, काय वाटतंय?
आता काँग्रेसचे दिवस चांगले आलेले आहेत. जनतेला काँग्रेसशिवाय पर्याय नाही. ही काँग्रेसचं ही पटलेलं आहे काँग्रेसचं राजकारण की बाबा काँग्रेस शेतकऱ्यांचा विचार करतो आणि सर्व जनतेचा गोरगरिबाचा विचार करून काँग्रेस पक्ष आजपर्यंत लढवत आलेला आहे आणि ह्यांनी आपला देश विकण्याचा प्रयत्न भाजपवाल्यांनी केलेला आहे, म्हणून जनतेला ह्यांचं भाजपवाल्याचं काळा कारस्थान क कळलेलं आहे. त्याच्यामुळं क सत्तर वर्ष का दोनशे वर्ष भाजप आता देशामध्ये दिसणार नाही.
पंढरपूर शहरामध्ये आजी माजी भाजपचे आमदार होते आणि त्यांनी असं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून असं बोलण्यात आलं होतं की पंढरपूर शहरात परिचारक आणि आवताडेचा करिश्मा कायम आहे. एकीकडे भालके गट एकाकी झुंज देत होता प्रणितीताई शिंदेसाठी आणि तुम्ही या सर्व गोष्टी जवळून पाहिल्या आहात. एक भालके समर्थक असो किंवा एक काँग्रेसचे ज्येष्ठ शिंदे साहेबाचे शिलेदार म्हणून काय सांगू शकाल?
पुढ सगळे पुढारी एका बाजूला होते, तरीसुद्धा आम्ही कार्यकर्त्यांनी विचार केला की जनता आपल्या पाठीशी आहे आणि प्रणिती ताईचा शंभर टक्के विजय आहे, असं करून आम्ही प्रचार केला. होम टू होम प्रचार करून आम्ही पंढरपुरात जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि जिथं जिथं आम्ही जाईल तिथं तिथं जनता म्हणायची की आम्ही काँग्रेसच्या यंदा मतदान दुसऱ्याला करणारच नाही आणि असल्या खोटारड्या मोदीला तर कधीच मतदान करणार नाही, असा आम्हाला जनतेकडनं प्रतिसाद मिळाला.
एकंदरीतच ही लढाई युवकांची देखील होती. आपल्यासोबत काही युवक देखील आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. कारण की ज्या पद्धतीनं ही सोलापूर जिल्ह्याची निवडणूक ही तरुणाईने हातात घेतली होती असं देखील वारंवार प्रणितीताई शिंदेकडून बोललं जात होतं. काय वाटतंय ज्या पद्धतीनं आजचा निकाल लागलाय, एक युवक म्हणून काय सांगू शकाल?
आज जो निकाल लागला आहे हा काँग्रेस पक्षाचा अतिशय मोठा विजय आहे आणि गोरगरीब जनतेचा खरा हा विजय आहे. गेल्या मागील दहा का दहा वर्षाच्या काल का काळात जो दोन खासदार होते त्यांचं कधीच जनतेत वावर नव्हता, कुठल्या प्रकारे त्यांचा असं संबंधच नव्हता. कोण खासदार आहे हे जनतेला सोलापूर जिल्ह्यातल्या कोणाला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे हा जो आजचा जो निकाल लागलेला आहे हा अतिशय मोठा निकाल आहे आणि देशातही काँग्रेसचं सरकार बसेल एवढीच आम्हाला युवकांना खात्री वाटते, एवढंच बोलतो.
याचा परिणाम कुठंतरी विधानसभेवर होईल असं तुम्हाला वाटतंय का? तीन महिन्यांनी विधानसभा लागण्याची शक्यता आहे. काँग्रेस मुसंडी मारेल का? युवक वर्ग त्यांच्या पाठीमागे ठाम उभा राहील का?
आजचा ह्याचा जो निकाल हा अर्धा विजय आहे, ह्याच्यानंतर आमदारकीचं इलेक्शन लागणार आहे तेव्हाच सर्वांना कळेल की हा किती मोठा विजय आहे.
तुम्ही युवक वर्ग हा सर्व काँग्रेसच्या बाजूने राहणार आहात.
आम्ही आजही त्यांच्या काँग्रेसच्या पाठीशी आहे, उद्याही आम्ही काँग्रेस पक्षाच्या पाठीशीच राहणार आहे आणि काँग्रेस पक्ष इथून पुढं एवढा मोठा होत जाणार आहे की काँग्रेस पक्षाची गाठ घेणं हे कोणाला आता सोपं राहिलेलं नाही.
एक युवक वर्ग म्हणून प्रणितीताईकडून काय अपेक्षित करता? कारण की आता ते जवळपास खासदार होण्यास जम आहेत.
त्यांच्याकडून आम्हाला बऱ्याच अपेक्षा आहेत, पण ते आता कालावधीनुसार आम्ही त्यांच्याकडे मांडू.
तुम्ही देखील ज्येष्ठ ज्येष्ठ म्हणून राहिलेला आहात काँग्रेसमध्ये अनेक वर्षापासून, जवळपास दहा वर्षांनी हा विजय गुलाल खेळताय, काय वाटतं?
अत्यंत आनंद झालेला आहे आणि बी जे पी आणि नरेंद्र मोदी यांचा जो अहंकार होता तो अहंकार भारतीय जनतेनं ह्या तो मोडून काढलेला आहे. आणि गेली दहा वर्ष जे र मोदीचे खासदार निवडून आले त्यांचा आणि जनतेचा कधी संबंधच आला नाही आणि त्यांचं मुखदर्शनसुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या जनतेला झालं नाही आणि कसलाही जनतेसाठी कार्यक्रम जो असतो तो राबवला गेला नाही. म्हणून हा हे जे इलेक्शन आहे ते जनतेनंच हातात घेतलेलं होतं आणि त्याचा विजय खऱ्या अर्थानं मतदाराचा हा विजय आहे. आणि काँग्रेस ही सर्व धर्म समभावाची ही जननी आहे आणि सर्वसामान्याच्या सुखदुःखामध्ये पासष्ट वर्षे या देशावर काँग्रेसचं राज्य झालेलं आहे. दहा वर्षामध्ये फक्त भांडवलशाहीचं राज्य हे मोदीच्या स्वरूपात झालेलं आहे आणि त्याचा जनतेनं हा त्यांचा पराभव केलेला आहे. आणि महाविकास आघाडी माझ्या कल्पनेप्रमाणे हिंदुस्थानमध्ये परत आपलं राज्य प्रस्थापित करील आणि मोदीला गुजरातला पाठवील असा संदेश जनतेतून आलेला आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीत ज्या पद्धतीनं सोलापूर लोकसभा असेल, माढा लोकसभा असेल किंवा महाराष्ट्रातील लोकसभेचा निकाल हाती लागल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये एक जल्लोषचे वातावरण पाहायला मिळत आहे आणि काँग्रेस लवकरच इंडिया आघाडीच्या गठबंधनातून महाविकास विजयाचा आकडा गाठून बहुमत पार करेल आणि काँग्रेसचा पंतप्रधान समोर येईल असे वक्तव्य अनेक कार्यकर्त्यांनी, मान्यवरांनी केले. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन राम अभंगसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.